You're watching Ahmednagar City Channel.
मी राणी कासलीवाल, ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. डोणगाव बुद्रुक येथील अखंड शिवनाम सप्ताहातील शिवपाठाची सांगता आणि शिवभक्त पंडित मोहन कावडे गुरुजी हसनाळीकर यांच्या शिवकीर्तनाला भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. नांदेडच्या बिलोली तालुक्यातील डोणगाव बुद्रुक येथील अखंड शिवनाम सप्ताह आणि ग्रंथराज पारायण सोहळ्याची सांगता शिवपठणाने झाली. शिवपठणाला डोणगाव बुद्रुक पंचक्रोशीतील शेकडो भाविक गुरुराज माऊली हर हर महादेव या शिवनामाचा जयघोष करत चिमुकल्या बालकांसह पावली खेळत होती. रात्री महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. शिवभक्त कावडे गुरुजी हसनाळीकर यांचे शिवकीर्तन रात्री झाले. या शिवकीर्तनाला तालुक्यातील कीर्तनकार, प्रवचन, टाळकरी, माळकरी यासह शेकडो भाविक उपस्थित राहून कीर्तनाचा लाभ घेतला. 11 वर्षांपासून चालत असलेल्या शिवनाम सप्ताहाची शिवपाठाने सांगता करण्यात आली.
मोजे डोणगाव बुद्रुक येथील आहे. अखंड शिवनाम सप्ताह वर्ष 11 वर्षापासून सप्ताह चालू आहे. आमचे गुरुवर्य डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज यांनी नवतरुण मंडळांना तुम्ही शिवनाम सप्ताह चालू करा असं सांगितल्यामुळं आम्ही नवतरुण मंडळांनी शिवनाम सप्ताहाची सुरुवात 2011 वर्ष 2011पासून सुरुवात केलेली आहे. तेव्हापासून सप्ताह कंटिन्यू चालू आहे. आजही तेवढेच उत्साहामध्ये नवतरुण मंडळांनी शिवनाम सप्ताह साजरा करतात. अख्खं तालुकाच नाही, जिल्ह्यामध्ये खूप असा मोठा उत्साहवर्धक सप्ताह मोजे डोणगाव बुजुर्ग येथे होतो.
सर, या सप्त्यामध्ये काय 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 कार्यक्रमाचं आयोजन?
शिवनाम सप्ताहाचे दैनंदिन कार्यक्रम: सकाळी पहाटे शिवपाठ, शिवपाठ झाल्याच्या नंतर महादेवाचा रुद्राभिषेक, तदनंतर परमरहस्य पारायणाचा ग्रंथ, पारायणाचा ग्रंथ झाल्याच्या नंतर गाथा भजन, नामवंत भजनकरी आमच्या गावामध्ये भजनकरी असे की वैजनाथदादा मुरुडे, व्यंकटराव थोटे, निळकंठ भाऊ लोहगावकर,
यांच्यासह
बाबूराव पाटील, हवगीराव पन्नासे असे नामवंत शिवपंथी, नामवंत भजनकरी व आजूबाजूच्या खेड्यांमधले खूप असे भक्तमंडळी येऊन या शिवनाम सप्त्याचा खूप असा उत्साहवर्धक सर्वांनी येऊन लाभ घेतात. त्याच्यानंतर संध्याकाळचा शिवपाठ तर एवढा उत्साहवर्धक होतो की अख्खा जिल्हाच नाही, आमच्या गावातील सर्वांना हे महादेव मंदिर नाही, तीर्थक्षेत्राचं मंदिर आहे असं या एवढ्या खूप उत्साहवर्धक सप्त्यामध्ये येऊन सर्व आजूबाजूच्या खेड्यातील लोक सुद्धा
सप्त्याचं मध्ये येऊन आपले जीवन कृतार्थ करून घेतात आणि सर्व संत या सप्त्यामध्ये येऊन सर्वांना मार्गदर्शन योग्य प्रकारे देऊन त्यांचे जीवन कृतार्थ होते, एवढे मी बोलून.
माझं नाव माधवराव अप्पाराव पाटील मुंडके, डोणगाव बुद्रुक येथील असून हे आमचं महादेव मंदिर जे आहे हेमाडपंथी मंदिर, पुरातन मंदिर आहे. या ठिकाणी आमचे गुरुवर्य विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर यांच्या सान्निध्यातून चालत आलेला हा शिवनाम सप्ताह. शिवनाम सप्त्याचे दैनंदिन कार्यक्रम जे असतात, सकाळी एक रुद्राभिषेक महादेवाचं केलं जाते, त्याच्या बाजूला नंतर सोबतच परमरहस्य पारायण केल्यानंतर आपल्या इथं दुपारच्या वेळेस सर्व टाळकऱ्याचं एक छोटंसं भजन झाल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम होतो. नंतर शिवपाठ हे उत्साहानं गाथा भजन झाल्यानंतर शिवपाठ हे उत्साहानं या ठिकाणी केला जातो व नंतर कीर्तनाचा कार्यक्रम.
ओके, धन्यवाद.
महानंदा देवीदास पाटील चंदापुरे यांची पत्नी आहे मी. माझे सुरुवात शिवलिंग शिवाचारी महाराज अहमदपूरकर यांच्या प्रेरणेने मी सगळं भजन पूजन संताचे हे सगळं करतो. माझे शिवलिंग शिवाचारी महाराज अहमदपूरकर, माझे हे मुखेडकर महाराज, त्यांच्या कृपेने आम्ही सगळे भजन करता, पूजन करता, शिवपाठ करता.
माझं नाव संगीता वीरभद्र कुरे. आमचा हे सगळे भजनी मंडळाचा संच. आमच्या इथे अखंड शिवनाम सप्ताह 11 वर्षापासून चालतो. हे 11वा वर्ष चालू आहे. सकाळी आम्ही शिवपाठ पहाटे 5 वाजता शिवपाठ करतो, असा आनंद घेतो त्या शिवपाठामध्ये. नंतर रुद्राभिषेक, नंतर पारायण, नंतर भजन, त्याच्यानंतर मग भोजनाचा कार्यक्रम, मग नंतर गाथा भजन, गाथा भजनच्या नंतर शिवपाठ. शिवपाठात इतका आनंद घेतो की गगनात असा मावनाशी आम्ही सर्वांनी आनंद.
महानंदा नारायणराव सुकाळे, डोणगाव. आणि आमच्या गावामध्ये महादेवापाशी 11 वर्ष झालं सप्ताह चालू आहे. आम्ही भजनी मंडळ 25 माणूस भजनी मंडळाचे दर सोमवारी शिवपाठ. तुम्हाला सुद्धा येऊन बघायचं असेल तर बघा. आता तर भरपूरच आता इथं महादेवाचं मंदिर 4 असं 4 कोस असले
आता आपल्या इथे शिवनाम सप्त्याचं आयोजन केले, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
शिवनामा सप्त्याला भरपूर माणसं, महिला मंडळ, लेकरं बाळ सगळे असं आवर्जून भरपूर करणार.
प्रतिनिधी Hanuman Chandankar, ATV news, Nanded.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.